अंदुरा येथील पूर्णा नदीच्या पुलाजवळ जीवघेणे खड्डे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी गाढ झोपेत, प्रवाशांचा जीव धोक्यात. बाळापूर तालुक्यात येत असलेल्या ग्राम अंदुरा येथे पूर्णा नदीचा पूल इंग्रजकालीन 1999 साली बांधकाम पूर्ण झाले होते. मात्र आता पूर्णा नदीचा पूल शिकस्त झाला आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे पुलाच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात जीवघेणे खड्डे पडले आहेत. त्यामधून दररोज मोटारसायकल अंदाजे 100, थ्री व्हीलर 80, फोर व्हीलर 200, truck 300, ST bus अंदाजे 80 ते 90 बसेस या मार्गावर दररोज उपलब्ध आहेत. मात्र मोठ्या प्रमाणात रोडवर खड्डे पडल्याने मोठा अपघात होण्याची वेळ सार्वजनिक बांधकाम विभाग पाहत आहे. नंतर मार्गावर दुरुस्ती करणार का, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. अंदुरा येथील पूर्णा नदीचा पूल राष्ट्रीय महामार्ग शेगाव ते अकोटकडे जात आहे. मात्र येथून गजानन महाराज मंदिर